खासदार प्रतापराव जाधव यांनी त्यांच्या मादनी या गावात केले मतदान. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि लोकसभा निवडणुकीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी आपल्या मूळ गावी असलेल्या जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील मादनी या गावी मतदान केले. आपल्या पत्नीसोबत त्यांनी आपले मतदान केले. यावेळी आपणच पुन्हा एकदा निवडून येणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना व्यक्त केला आहे.
भाऊ इकडे इकडे, भाऊ वहिनी इकडे. येस येस, भाऊ भाऊ थोडा हात खाली करा, बस बस. येस येस भाऊ, thank you.
येस
पुन्हा एकदा तुमच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास आहे?
100% लोक गेली 15 वर्षात मी केलेली कामं, लोकांशी असलेला माझा संपर्क, विकासाच्या कामाच्या भरोशावरच आम्ही या निवडणुकीमध्ये मतं मागितलेले आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या सभा झाल्यात, भेटी झाल्यात, तर लोकांमध्ये सुद्धा चांगला उत्साह दिसलेला आहे. अँटी इन्कम्बन्सी मात्र कुठेही त्या ठिकाणी दिसलेली नाही.
गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी निवडणूक आहे असा प्रचार केला जातो. आपली काय प्रतिक्रिया आहे? या भागामधलं काय वातावरण आहे?
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की आम्ही निष्ठावंतच आहो बाळासाहेबांचे. बाळासाहेबांची शिवसेना हे चार शब्द आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबाण निशाणी आमच्यासोबत आहे. गद्दार मात्र काहीतरी टेंबे घेऊन त्या ठिकाणी मिरवताना दिसत आहेत. आणि म्हणून ही शिवसेना विरुद्ध उबाठा महाविकास आघाडी अशी लढाई जरी असली तरी आमची बाजू लोकांना पटलेली आहे आणि लोकांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील याची, मतरूपी आशीर्वाद देतील याची आम्हाला खात्री आहे. हे बघा, शिवसेना एकच आहे. निवडणूक आयोगानं एकाच एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला शिवसेना हे नाव दिलेलं आहे. दुसरं जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उबाठा गट ज्याला म्हटलं जातं ते आहे. म्हणून शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, आमची शिवसेना आमचीच आहे आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, ही खरी गोष्ट आहे आणि बालेकिल्ला हा अभेद्य राहील याची मला 100% खात्री आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.